AWAZ baglancha.
Baglan तालुक्यातील काकडगाव ते अंबासन रस्त्यावर एका कार चालकाला साईड देण्याच्या नादात कांद्यानं भरलेला ट्रक रस्त्याच्या साईडपट्टीवरून उलटला. यात ट्रक चालक किरकोळ जखमी झाला असून ट्रकचे व मालाचं नुकसान झालंय. कांद्यानं भरलेला ट्रक क्रमांक KA 56 2166 हा नामपूरहून बेंगलोरला जात होता. काकडगाव ते अंबासन रस्त्यावर सध्या रस्त्यावरील काम प्रगतीपथावर सुरू असून या कामामुळे वाहतूक व्यवस्था मात्र कोलमडली आहे. आधीच रस्त्यावरील धुळीमुळे वाहन चालक व नागरिक त्रस्त असतानाच आता एका साईडला खडी टाकून ठेवल्यानं वाहतुकीसाठी धोकादायक ठरत आहे. कांद्यानं भरलेल्या ट्रक चालकानं एका कार चालकाला साईड देत असताना ट्रक साईड पट्टीवरून उलटला. या ट्रक चालक मतीन शेख यास किरकोळ दुखापत झाली आहे. रस्त्यावरील काम सुरू असताना कुठेही फलक दर्शनी भागात दिसून येत नसल्यानं वाहन चालकांची तारांबळ उडत आहे. तसेच रस्त्यावरील खडी मोठ्या प्रमाणात पसरली जात असल्यानं दुचाकीस्वारांसाठी धोकादायक ठरत आहे. यात मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नसल्यानं संबंधित ठेकेदारानं रस्त्यावर धुळीचे साम्राज्य कमी करण्यासाठी पाणी टाकणं आवश्यक आहे. तसेच काम सुरू असताना फलक लावण्यात यावे अशी मागणी परिसरातील नागरिकांनी व वाहन चालकांनी केली आहे.